समाजाची सेवा करणं हा त्यांचा विषय नाही आहे. आणि ऑफर तिकडून काय येईल, तिथून कसा डच्चा मिळेल, डल्ला मिळेल, त्याच्यावर त्यांची नजर असते.
प्रत्येक मतदानाच्या वेळी आपण उमेदवाराचे नाव ऐकतो, त्यांची चर्चा ऐकतो, त्यांचे सभोवतालची गर्दी बघून, प्रचार रॅली किंवा त्यांच्या कामांबद्दलची चर्चा ऐकून आपण उमेदवार योग्य आहे की नाही हे ठरवत असतो. पण जर याच्यात आपण आणखीन एक कुठेतरी प्लस पॉईंट ॲड करायचा ठरवला किंवा आपण त्यांच्या फॅमिलीबद्दल, त्यांच्याबद्दल, त्यांच्या विचारांबद्दल, भूमिकांबद्दल जर आणखीन काही जाणून घेऊ शकलो तर मला वाटतं योग्य उमेदवार निवडण्यासाठी आपल्याला आणखीनच एक प्लस पॉईंट किंवा एक आणखीनच सोयीस्कर असं काहीतरी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावं, या छोट्याशा हेतूने मी सुरू केलेला हा show, ज्याचं नाव आहे sabha berozgaaranchi, tumchya aamchya adhikaranchi. तर आजचे आपले पहिले पाहुणे जे आहेत त्यांच्या मुलीने, त्यांनी नाही, त्यांच्या मुलीने भरला आहे अर्ज प्रभाग क्रमांक 1 मधून आणि त्यांचे वडील म्हणजेच भारत म्हसदे, भारत म्हसदे यांच्या कन्या सुषमाताई भारत म्हसदे या प्रभाग क्रमांक 1 मधून आहेत. तर आज आपण जाणून घेणार आहोत भारत म्हसदेंकडून त्यांच्या भूमिकांबद्दल, त्यांच्या विचारांबद्दल आणि त्यांनी सुषमाताईंना कसं हिंमत दिली आहे, कशी साथ दिली आहे. तर भारत भाऊ, स्वागत आहे तुमचं बेरोजगारांच्या सभेत. आणि मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही सुषमाताईंना तुमच्या परीने कशी मदत करत आहात, त्यांना तुम्ही तुमच्या अनुभवातून, तुमच्या राजकीय अनुभवातून तुम्ही त्यांना काय धडे देत आहात?
नाही, माझ्या राजकीय अनुभवातून धडे देण्याचं म्हणजे की माझ्या समोरच माझी मुलगी लहानची मोठी झाली. मी अनेक वर्ष, गेल्या 35 वर्षापासून समाजसेवा, राजकारण हे माझं काम चालूच आहे.
हो,
लहानपणापासून ती सर्व मला बघत आलेली आहे. तिला धडे देण्याची आणि राजकारण शिकवण्याची गरज अजिबात राहिलेली नाही आहे.
अच्छा.
आणि राहिला विषय मी सपोर्ट कसा करतो, मी तर सपोर्ट करतोच माझी मुलगी म्हणून, परंतु पूर्ण प्रभागातील जनता, परिसरातील सर्व नागरिक, सर्व मतदार बंधू आणि भगिनी जेवढी लोकं आहेत त्यांनी अंतःकरणापासून सुषमाताईच्या पाठीमागे उभं राहण्याचं, मदत करण्याचा शब्द दिलेला आहे.
अच्छा, अरे म्हणजे सुषमाताईंनी राजकारणात जो प्रवेश केला आहे तो वडिलांच्या सांगण्यावरून, वडिलांच्या शब्दाला मान देऊन केला आहे की त्यांना म्हणजे समाजकार्याची आवड म्हणून त्यांनी केलं आहे?
नाही नाही, तिला मी काही सांगितलं नाही की तू राजकारणात ये. आणि राजकारण आपल्या घरामध्ये गेल्या 35 वर्षापासून चालूच आहे. आता मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झाला आणि मग ती राजकारण बघतच झाली, तिची राजकारणाची तयारीच होती, ती तिची उमेदवारी आम्ही घोषित केली.
एक. अरे वा, अच्छा. आणि वडिलांना मुलीच्या आवडीनिवडी माहिती आहेत का की राजकारणात म्हणजे वडील ही भूमिका निभावता नाही आली तुम्हाला?
नाही नाही नाही, मी राजकारण करत असताना वडिलांची भूमिका कधीच कमी पडू दिली नाही.
अच्छा,
पूर्ण तिच्याकडे माझे बारकाईने लक्ष होतं आणि ती स्वतः पण माझ्याकडे लक्ष देत होती.
अरे वा. <laughs> अच्छा, अरे वा.
तर आपल्या शोचा एक फॉर्मॅट आहे, म्हणजे एक सेगमेंट आहे पुढचा, त्याचा आहे जरतरची गोष्ट. तर जरतरची गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतो, जरतरची गोष्ट म्हणजे आम्ही एक सिच्युएशन देऊ सरांना आणि सर त्या सिच्युएशनला कसं हँडल करतील हेच म्हणजे जरतरची गोष्ट. तर सिच्युएशन अशी आहे की तुमचा एक उमेदवार आहे, तुमचा कार्यकर्ता आहे, सॉरी निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि तो तुमचा मतदार पण आहे आणि त्याचं दुकान किंवा घर अतिक्रमणमध्ये आणि तुम्हाला पालिकेकडून ऑर्डर आहे की अतिक्रमण हटवावं लागेल, तर त्या कार्यकर्त्याची तुम्ही कशी मदत करणार किंवा या सिच्युएशनला तुम्ही काय करणार?
नाही, सर्वप्रथम तर मी माझ्या कार्यकर्त्याला मदत करण्याची माझी भावना राहीलच, परंतु सरकारी कामामध्ये, सरकारी जागेवर, रस्त्यावर जर त्याचं काही अतिक्रमण येत असेल, त्याचं दुकान येत असेल, तर त्याला सर्वप्रथम सांगेल की दादा आपण नियमात वागलं पाहिजे, कायदा कानून मोडला गेला नको पाहिजे, रस्त्याला अडथळा निर्माण नको झाला पाहिजे, तू तुझं दुकान बाजूला करून घे आणि त्याच्यासाठी माझ्या परीने मला जे करणं शक्य होईल त्याच्यासाठी नवीन व्यवस्था निर्माण करून देईल.
बरं. हम्म. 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 क्या बात है.
परंतु शासनाच्या महानगरपालिकेच्या कामामध्ये कुठेही अडचण येऊ देणार नाही, कार्यकर्त्यालाही दुःखी होऊ देणार नाही, शासनाचं पण नुकसान होऊ देणार नाही.
अरे वा, बरोबर बरोबर. आणि आम्ही असं पण ऐकलंय की तुम्हाला कलेची आवड आहे.
हो, मला तर कलेची आवड आहे. मी क्रिकेट खेळायचो, कबड्डी खेळायचो. आता तर मला गायनाची प्रचंड आवड आहे.
अरे वा.
मी कधी कधी वेळ मिळाला तर एक थोडे छोटे मोठे गाणे पण म्हणून घेतो, एन्जॉय करतो.
हां हां हां. अच्छा अच्छा. अरे वा वा.
आणि संगीत माझा प्रचंड आवडीचा विषय आहे.
अच्छा, क्या बात आहे.
कॉफी खूप जास्त आहे. <laughs> नाही नाही, घ्या ना, काय हरकत नाही. कॉफी होऊन जातो.
तर तुम्ही आत्ता सांगत होतात की तुम्हाला गायनाची आवड आहे, तर मग तुमचं म्हणजे असं स्वतःचा यूट्यूब चॅनल वगैरे, तुम्ही गाणे स्वतः गातात कसं?
नाही, माझा यूट्यूब चॅनल नाही आहे, परंतु माझ्या भायगाव रोडला माझं संविधान नगर जो संपर्क कार्यालय आहे त्याच्यामध्ये आम्ही 2-3 मित्र म्हणून एक स्टुडिओ तयार केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, अरे वा.
आणि मग ज्या बी व्यक्तीला, मित्राला, कार्यकर्त्याला वाटलं की यार थोडंसं मन हलकं करायचं आहे आणि गाणं म्हणू आपण, येऊन तो तिथे ते आपल्या स्टुडिओला येतात, सर्व जमतो आम्ही मित्र एकत्र येतो आणि मग ज्याच्या त्याच्या आवडीचे गाणे गात असतो आणि त्याच्यातून प्रॅक्टिस पण होऊन जाते, एक मनातला बोजा कम होऊन जातो आणि मनाला शांती मिळते आणि प्रचंड आनंद मिळतो गायनातून.
हम्म, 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 हम्म. अच्छा, अरे वा. हा, हो, खरं. हम्म, हम्म, हम्म. <laughs> अच्छा, राजकारणाव्यतिरिक्त म्हणजे गायनात तुम्हाला एक दुसरं आवडतं विषय.
हां, राजकारणाव्यतिरिक्त गायन. आणि खरं म्हणजे खरं असं आहे ना, मी राजकारण करतच नाही हो.
हम्म, हम्म. अच्छा.
राजकारण हा दिसतं, लोक राजकारण करतात.
हम्म, हम्म, हम्म,
माझं खरं काम समाजकारण आहे, ते बी 100% समाजकारण आहे. पण लोक म्हणतात माझ्या त्या मनाला 80% समाजकारण, 20% राजकारण. असं राजकीय हेतूने मी कामच करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मला प्रचंड आवड आहे समाजाची सेवा करायची, गावाची सेवा करायची.
अच्छा, अरे वा.
गंजलेल्या रंजलेल्या लोकांना न्याय द्यायचा, जो रडत आला असेल त्याला हसत पाठवायचं, कोणाचे प्रश्न अडलेले असतील, कोणाची समस्या असेल, आपलं सगळं सोडायचं, त्याचं काम करायचं, विनामूल्य सेवा देणं, याच्यात मला प्रचंड आनंद मिळतो.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर. हं. यातूनच मला तुमच्या आईबद्दल थोडंसं अजून जाणून घ्यायला आवडेल. मी असं ऐकलंय की त्या पण राजकारणात होत्या.
हो.
त्यांनी पण बरंच म्हणजे समाजकार्य बरंच आहे त्यांचे. तर तुम्ही काय सांगणार त्याबद्दल?
नाही, माझ्या आईचं असं होतं, आम्ही ना प्रचंड गरीब कुटुंबातली लोकं, शेतकरी लोकं, आपल्या कुटुंबात कोणीच राजकारणात नव्हतं, परंतु माझी आई शिकलेली होती.
हं. हं.
आईला इतकी आवड होती की बेटा ही मोठी मोठी लोकं भाषणं करतात, सभा घेतात, कार्यक्रम करतात, समाजाची सेवा करतात, कार्य करतात, कार्यकर्ते आहेत.
हं. हं, हं. हं, हं.
माझा एखादी मुलगा कार्यकर्ता झाला पाहिजे, तो पण लीडर झाला पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे.
अच्छा. हं, हं.
सुरुवातीपासून आईला ती आवड, ते आईने दिलेले गुण आईच्या मनात होतं, आईला संधी नव्हती.
हं, हं, हं. हं, हं, हं.
जसे आम्ही लहानचे मोठे झालो, समजदार झालो, राजकारणात समाजकारणात आलो, आई शिकवत गेली, आम्ही शिकत गेलो. आणि वेळ आला ग्रामपंचायत निवडणुकीचा, निवडणुका लागल्या ग्रामपंचायतच्या, आईला तिकीट दिलं, आई प्रचंड मताने निवडली.
हं, हं. हं. अच्छा.
आणि आईला इतकी आवड होती की आईच असं होतं की बेटा कोणी आलं म्हणजे जो ज्याला ज्याला पाण्याची ताण असेल त्याला जेवण कसं देता येईल, त्याला पाणी पाजायचं, बसवायचं, त्याला विचारायचं आणि त्याची समस्या सोडून द्यायची.
हं, हं. हं, हं, हं. अरे वाह!
आणि आईलाच राजकारण, आईचा भाऊ, आईचा माझा मामा होता, प्रचंड हुशार व्यक्तिमत्व होतं, समाजकारण राजकारण करतं, ती सगळी गोडी माझ्या आईमध्ये होती.
हं, हं. हं, हं, हं.
ते बघून आम्ही सर्व राजकारणात आलो.
अच्छा. अरे वाह, वाह! अच्छा. आणि यंदाच्या तिकिटाची लढत आपण बघितली.
हो.
यंदा तिकिटासाठी बरेच उमेदवार नाराज पण होते आणि बरीच लढत पण होती. तर काय म्हणजे याचं कारण काय? त्याच्यावर तुमचं काय मत?
नाही, खरं कारण म्हणजे काय ना, निवडणूक 5 वर्षाने होते, परंतु करोना काळ लागला, 3 वर्षे 4 वर्षे निवडणूक उशिरा झाली.
हं, हं. हं, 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 हं.
आणि आता काय आहे ना, रसिक हेच लोकांमध्ये महानगरपालिकेत निवडून जायचं, प्रचंड ओढ, काम करायचं नाही, काम शून्य.
हं.
आणि जे पक्षश्रेष्ठी आहेत, नेतेगण आहेत, जो माणूस समाजाची सेवा करेल, जो समाजाच्या हितासाठी काम करेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, एज्युकेटेड असेल, उच्च शिक्षित असेल आणि सर्वसामान्य निर्व्यसनी असेल, लोकांना दारूची सवय लावणार नाही, धिंगाण धांगाणा करणार नाही, अशा कार्यकर्त्यांच्या मागे ही लोकं नाही आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
यांना गावाचा दादा पाहिजे, गुंड पाहिजे, पैसेवाला पाहिजे, 10 लोक घेऊन चालणारा पाहिजे, पुढे माझी आमदारकी टिकली पाहिजे, खासदारकी टिकली पाहिजे, मला पुढे त्याने सपोर्ट केला पाहिजे, असे गुंड पुंडांना यांनी उमेदवाऱ्या दिल्या.
अच्छा.
ती लढाई होती. सर्वसामान्य खरा माणूस बघा ना, एक तरी योग्य उमेदवार दिला आहे का? अजिबात नाही. बदमाश, गुन्हेगार, भांडणखोर, दारू पिणारा, दारू पाजणारा, त्यांना प्रभाग क्रमांक 1चं अबकडं माहिती आहे का? काहीच माहिती नाही, काहीच समजत नाही, एक काम करू शकत नाही. 5 वर्ष नगरपालिका समजता समजता त्यांचं जीवन निघून जाईल, काहीच करू शकत नाही. गुलाम लोक लागतात त्या लोकांना, म्हणून ती रस्सीखेच होती गुलामांची. खऱ्या लोकांना तिकीट थोडी मिळालेलं आहे.
नाही म्हणजे खरं तर एक थोडासा डिवसणाराच प्रश्न विचारतो. तिकिटासाठी जी लढत आपण बघतोय किंवा हा गोंधळ, हा आक्रोश बघतोय, तर हे खरंच म्हणजे नगराच्या विकासासाठी की काहीतरी उमेदवारांना election नंतर वेगळी ऑफर आहे अवेलेबल, असं काही आहे?
नाही, नगरचा विकास नसतो यांच्या डोक्यात. नगर हे काय विकास करतील, यांचा स्वतःचा विकास करायचा आहे.
नाही नाही, म्हणजे तिकीट जे आता आपल्या तिकिटांसाठी जे म्हणजे लोक लढले झटले, तर त्यांना काही असं नगरपालिकेच्या election कडून काही वेगळी अपेक्षा वगैरे म्हणून तिकिटासाठी एवढी झटत होते की खरंच समाज कल्याण समाज कार्यासाठीच झटत होते?
हां, नाही, मला तर असं वाटतं की त्यांना समाजाची सेवा करणं हा त्यांचा विषय नाही आहे. आणि ऑफर तिकडून काय येईल, तिथून कसा डच्चा मिळेल, डल्ला मिळेल, त्याच्यावर त्यांची नजर असते. आणि मी खरंच सांगतो, हे जे लोक दिसतात ना, एकही म्हणजे त्यांचं वेगळाच फायदा आहे, त्या फायद्यासाठी ही सगळी रस्सीखेच चाललेली आहे.
अच्छा. तर मित्रांनो, आपला पुढचा सेगमेंट आहे एक मार्काचा प्रश्न. याच्यात आपण त्यांना 5 प्रश्न विचारणार आहोत, त्याचे ते एका वाक्यात उत्तर देतील. तर मला सांगा, भारत मसदेंचा आवडीचा विषय?
समाजसेवा.
तुम्ही कुठल्या महापुरुषाला आदर्श म्हणून डोळ्यासमोर ठेवतात?
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे.
कष्टावर विश्वास आहे की नशिबावर?
कष्टावर,
मालेगाव महानगरपालिकेवर कोणाचं वर्चस्व असलं पाहिजे, मालेगाव मध्य की बाह्य?
बाह्यचं,
जर तुमचा स्वतःचा देश असेल तर तो डेमोक्रेटिक असेल की कम्युनिस्ट?
लोकशाही, डेमोक्रेटिक.
डेमोक्रेटिक. अरे वा. तर आता आपलं फायनल सेगमेंट आहे. फायनल सेगमेंट मित्रांनो तुम्हाला सांगतो, फ्रीडम ऑफ स्पीच असं आपल्या या सेगमेंटचं नाव आहे. यामध्ये आपण त्यांना 1 मिनटं देणार आहोत आणि ते 1 मिनिटात त्यांना जे काही बोलायचं आहे, त्यांना जे काही व्यक्त करायचं आहे ते आपल्यासमोर आता 1 मिनटं आपला घेतील. तर काय म्हणणार?
मी माझ्या आयुष्यामध्ये अतिशय हालाकीची परिस्थिती बघितलेली आहे. आम्ही झोपडपट्टीतून आमचा जीवनाचा प्रवास सुरू झाला. आई वडील, माझे मोठे भाऊ अतिशय कष्ट करून आमचा जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आई बाप रात्रंदिवस कष्ट करायचे. त्यांचं स्वप्न होतं की मुलांनी शिकलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे, झोपडीचा बंगला झाला पाहिजे. प्रचंड मोठं स्वप्न माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं होतं. आणि ते सांगत होते की बाळांनो, तुम्ही काहीतरी करा, समाजाची सेवा करा. आमच्या रक्ता रक्तात आईने समाजसेवा भरलेली होती. बऱ्याच दिवस झोपडपट्टीत राहून आई म्हणे, इथे आता बरेच दिवस झाले, आपण चला कुठेतरी चांगली जागा बघू. झोपडपट्टीतून भायगाव गावामध्ये प्लॉट घेतला, त्या ठिकाणी राहायला आलो. वर्ष दोन वर्षाचा कालावधी गेला. 1996-97च्या काळामध्ये आम्ही तिथे आलो. वर्षभर दोन वर्षभर राहिलो. त्याच्यानंतर ग्रामपंचायतची निवडणूक लागली. निवडणुकीला उभं राहिलो आणि आई आणि मी आणि माझ्यासोबत 4 लोकं असे आम्ही निवडून आणले. त्या दिवसापासून गावाचा विकास सुरू केला. त्या संपूर्ण गावामध्ये अंधाराचं साम्राज्य होतं, चिखलाचं साम्राज्य होतं, रस्ता नव्हता, पाणी नव्हतं, बोरिंग नव्हती, प्यायचा प्रश्न मोठा गंभीर होता, लाईटचा प्रश्न मोठा गंभीर होता, रस्त्याचा प्रश्न गंभीर होता, अनेक अडचणी होत्या. त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही सर्व अडचणी सोडवल्या. पिण्याच्या पाण्याच्या टाक्या उभ्या केल्या, गावामध्ये पाईपलाईन केली, लाईट केले, रस्ते केले, स्मशानभूमी केली, कमान केले, प्रवेशद्वार केले, असे अनेक विकास त्या गावामध्ये आम्ही सर्व मिळून केले. आणि संपूर्ण गावाने, सर्व माझा मराठा समाज, माळी समाज, सर्व समाजाने, वाणी समाज, मिस्त्री समाज, या सर्व समाजाने आमच्या पाठीमागे प्रचंड शक्ती उभी करून आम्हा सगळ्या परिवाराला प्रचंड प्रबळ पाठबळ दिलं आणि आम्हाला सर्वांना पुढे नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या सर्व समाजाचा मी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि या निवडणुकीमध्ये माझी मुलगी सुषमा भारत म्हसदे हिलासुद्धा प्रचंड पाठिंबा देऊन सर्व प्रभाग माझ्या मुलीला निवडून देतील अशी मला खात्री आहे. आणि मना वार्ड मना पाठीमागेशी एवढी मला इच्छा, मला माहितीची आहे.
वा. तर मित्रांनो, प्रभाग क्रमांक 1 मधून सुषमाताई भारत म्हसदे यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि त्यांचे वडील भारत म्हसदे यांचे तुम्ही विचार ऐकलेत, यांच्या तुम्ही भूमिका ऐकल्यात. तर जाता जाता शेवटी एवढंच सांगेन, मतदान करा. मतदान हा आपला अधिकार आहे आणि अधिकार हा बजावलाच गेला पाहिजे. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत, नवीन उमेदवारासोबत.